तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
माझं नाव आहे चेतन मुकुंद महाजन, राहणार वाघोड, तालुका रावेर, हा, जिल्हा जळगाव.
जिल्हा जळगाव. ओके.
आपल्याकडे टोटल किती जनावर आहेत?
आता माझ्याकडे समजून घ्या 5 जनावर आहे.
5 जनावर आहेत. 5 पैकी तुम्ही किती वरती मिल्क चार्जर वापरताय?
5 मिल्क चार्जर तर मी सर्वांनाच वापरत आहे.
सर्व सुरुवातीला सर्वांना वापरला
सगळ्यांनाच वापर.
सर्वांना, सर्वांनाच.
यांनी. जसं आणलं असं म्हणजे पहिल्यांदा नाही.
हा, तर तुम्ही आता त्याच्या खायचं पाहता, आता हे तुमच्या समोरच ते खाते.
हे छोट्या जनावरांमध्ये यांच्यामध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
याच्यामध्ये आता समजून घ्या, आता ह्याची ही कातडी म्हणजे एकदम चिकनेली झाली.
हा हा हा
हा, आणि म्हणजे आता थोडसा म्हणजे दोघांवर गोचिड म्हणून नाहीच.
हा. आधी गोचिड
गोचिड नाही.
नाही, हो, गोचिड हिच्यावर पण जास्त होत्या.
होत्या का?
हां.
हम्म, हम्म, हम्म.
हा, तर त्याच्यावर पण नाही, हिच्यावर पण नाही.
त्यांची रोगप्रतिकार शक्ती पण वाढली.
हा, पण आता सुरुवात केली आहे, अजून हळूहळू फरक.
हम्म, हम्म.
हा, नाही तर पहिले हात बी नाही लावू देत होती, अशी पाशी बी नाही, अशी जवळ बी कोण जाऊ शकत नाही तिच्या.
तेव्हा अशी उभी राहत,
हा का?
नाही, हा
म्हणजे बिलकुल उभी राहत नव्हती, जवळ गेले.
आधी उभी पण नव्हती राहत.
हा, नाही, आता थोडं लय शांत झाली आणि त्यानंतर म्हणजे तिच्या खाण्यात बी फरक पडला.
आधी उभी पण नव्हती राहत.
आता म्हणजे तुमच्या समोरच दिसते दाल पूर्ण सपा.
हम्म, हम्म, हम्म. आता आपण जे फोटो बघितले तेव्हापासून किती देत आहे सकाळ संध्याकाळ तुम्ही?
सकाळी 50 आणि संध्याकाळी 50 ग्राम.
50. दूध वगैरे वाढलं का काही?
हा, दूध 2 लिटर एका टाइमला देते. आता तिला 1-1.5 2 वर्ष व्हाया देतील
हम्म, हम्म.
हा
जणून, म्हणजे तिला बाळ देऊन 2 वर्ष झाले तिला आता,
हा.
हां हां.
तरी तिचं दूध चालू आहे एक टाइम.
अच्छा.
नाही.
एक टाइम 2 लिटर.
2 लिटर. हो,
आणि त्याच्या आधी किती होतं जेव्हा देत नव्हते तेव्हा?
त्याच्या अगोदर समजून घ्या 1.5 लिटरच्या म्हणजे अर्धा लिटरच्या आसपास तिचं दूध वाढलेलं
अर्धा
होते होते होते.
आहे. नको कृष्णा, काही नको.
लिटरचं दूध वाढलं.
आणि दूध वाढलेलं आहे, त्यानंतर दुधात ची क्वालिटी म्हणजे बा साय जे आहे ते ना, असं म्हणजे थापडाच्या थापडा म्हणजे अशी कडक साय जमते.
ओके ओके. हा हा हा. साय पण कडक येते.
हा हा हा,
अच्छा.
शेणामध्ये काय फरक जाणवला?
शेणात फरक आहे. शेणात म्हणजे हे बा,
ते बघा तुमच्या पाठीमागे बघा ना.
हम्म. आधी यायचं का असं शेण?
नाही ते ती असं लेटोड्या लेटोड्या शेण यायचं.
मग आधी कसं यायचं?
हे बस, असं, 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 सुरुवात.
हा, अशा हे आता हे वासरीचे अशा लेटोड्या शेण यायचं.
हा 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 हा.
गाईचं शेण आता एकदम प्युअर येते.
आणि पातळ वगैरे आधी यायचं का?
नाही, पातळ गितळ नाही.
पातळ नव्हतं ना? वास वगैरे याचा कसा म्हणजे आता?
शेणामध्ये म्हणजे काही खाल्लं की म्हणजे अनाज आता तिला रोज समजून सकाळ संध्याकाळी ढेप आहे, तशी वास तर काही येत नव्हती, पण मग शेणात चांगला फरक आहे आणि तिच्या स्वभावात बी जसा फरक पडलेला आहे.
हा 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 हा. काय फरक पडला स्वभावामध्ये?
स्वभाव म्हणजे शांत झाली जरा, नाही तर म्हणजे एकदमच चिडचिडी होती.
हा हा हा.
म्हणजे अनाज असा आता हे जरा गोचिडचंही प्रमाण तिच्यावर कमी होऊन गेलं.
गोचिड पण कमी झाले.
हा हा, म्हणजे एकदम चिकनापणा आला ना, केस तिचे असे म्हणजे सरळ होते, उभे होते, तर म्हणजे असे एकदम असे म्हणजे असे झामरा झामरा दिसायचे ते एकदम.
बर. हा हा हा.
अच्छा.
आणि आता ह्या गाईचा एक
नाही, काही नाही, बैल आहे.
पहिलं पहिलं
हा,
बैलाचा अनुभव सांगत होते तुम्ही, याचा काय तुम्हाला फरक पडला याला?
याला फरक म्हणजे आता म्हणजे ते आता रोज कामात चालू आहे आणि कामात चालू असल्यावर त्याला कोणत्याच गोष्टीची काही अडचण नाही.
हा हा हा. बर.
हा, आणि बा असं नाही की बा ते छोटे आहे, पण ते जे मोठे एक लाखाची जोडी असेल त्याच्या बराबरीत काम करतात.
हा, म्हणजे काम जास्त करतात.
हा,
बर.
त्याच्यानंतर त्वचा एकदम चिकनी झाली अशी.
त्याची स्किन वगैरे मध्ये त्वचामध्ये काय फरक पण?
आता तरी त्याला म्हणजे त्याच्यावर हात मारणार नाही आहे, काही पुसणं नाही आहे त्याला.
हां, काहीच नाही, पण एकदम अशी चमकते.
नाही तरी त्याची हा चमचमीत त्वचा आहे त्याची.
त्याला किती देत आहे?
त्यालाही तोच आहे, 50-50.
50-50.
50-50. आणि शरीरामध्ये त्याच्या बाकी म्हणजे
हा जरा थोडीशी सुधार आहे. त्याच्याबरोबर त्याला दान पण चालू आहे, त्या दानासोबत देतोय मी त्याला.
हां हां, दान पण चालू आहे. बरं बरं. आणि तुम्ही जे शेतकऱ्यांना वापरायला दिलेत, तुम्ही बोलले की आता एक दोन शेतकऱ्यांना दिले, त्यांचा काय रिस्पॉन्स आहे?
हा रिस्पॉन्स म्हणजे त्यांनी जे हे आपले व्हिडिओ पाहून पहिल्यांदाच आता सुरुवात केलेली आहे.
त्यांनी जास्त वापरलं नाही काही.
हां हां हां,
म्हणजे आता आता आपण त्यांना विचारलं तर ते सांगू शकतील बा अनुभव पहिला नाही ते. मी त्यांना ते सांगितलं की तुम्ही तुमच्या गाडीचे पहिले फोटो काढून ठेवा
बरं,
हम्म.
अगोदरचे, आणि आता नंतरचे जे फरक पडेल ते फोटो तुम्हाला दाखवायला बरं पडेल की बा माझ्या गाडीला किती फरक पडला.
ठीक आहे चालेल.
बरोबर.
रावेरमध्ये मिल्क चार्जर किंवा बाकी SCT वैदिकचे प्रोडक्ट्स पाहिजे असतील तर तुम्हाला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. तर त्यासाठी शेतकऱ्यांना आपला मोबाईल नंबर,
हो ना, हो ना.
मोबाईल नंबर सांगा सर.
त्याच्यानंतर नाव सांगा.
नितीन नारायण नेमाळे, 9405764062.
हं. ओके. म्हणजे कुणी शेतकऱ्यांना जर उपलब्ध जरी करायचं असेल किंवा त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन जरी पाहिजे असेल तरी तुम्ही इथं देऊ शकता.
देऊ शकतो ना आम्ही,
म्हणजे रावेरच्या परिसरामधील शेतकऱ्यांना तुमच्याकडे उपलब्ध होऊन जाईल.
उपलब्ध होऊन जाईल.
नक्कीच.
ओके.
म्हणजे शेतकऱ्यांना जो समस्या होत्या मटेरियल संदर्भात ते आता सॉल्व्ह झालेल्या आहेत.
हो ना, हो ना.
नाही, मग आतापर्यंत जे प्रॉब्लेम होते ना
आम्ही देऊ ना.
नाही नाही, हा भेटत नव्हता.
शेतकऱ्यांना इथं रावेर तालुक्यामध्ये उपलब्धच नव्हतं.
हा आम्हालाच खूप बाहेरून आणावं लागत होतं.
हां हां हां, नक्कीच
हां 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 म्हणजे त्या म्हणजे
दोनदा आम्ही तिकडनं आणला, सेवातून आणला.
<laughs>
नक्कीच.
पण म्हणजे कसं आम्हाला ते रिझल्ट बघितल्यावर आम्हाला त्या हे होतं की बा गाईला खाऊ घालायचंच आहे आपल्याला ते.
हम्म
म्हणून आता मी तिला समजून घ्या थोडी मांजावर आली होती, आता तिला तूप पण भरलेलं आहे.
हां हां हां.
हम्म हम्म हम्म.
आता त्याचाही रिझल्ट समजून जाईल आपल्याला काय. हा
नक्कीच राहून जाईल ते, काय अडचण नाही.
चालेल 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 चालेल.
ठीक आहे चालेल, धन्यवाद सर.
हो.